yawal तालुक्यातील टेंभी कुरण शेत शिवारामध्ये एका बावन्न वर्षीय केळी व्यापाऱ्यावर दुचाकीने जात असताना अचानक बिबट्याने हल्ला चढवल्याचे वृत्त समोर आले आहे. दरम्यान यात थोडक्यात हा बावन्न वर्षीय केळी व्यापारी बचावला असून त्याच्या छातीवर बिबट्याने पंजा मारून त्यांना जखमी केल्याचे सांगण्यात आले असून दरम्यान हा बिबट होता का लांडगा होता अशी देखील चर्चा आहे. ही घटना दिनांक तीन april गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली. त्यांच्यावर दुपारी दोन वाजता yawal ग्रामीण रुग्णालयात उपचार देखील करण्यात आले आहे. yawal शहरातील बाबानगरमधील रहिवासी इरफान रशीद खान वय बावन्न वर्ष हे केळी व्यापारी आकाश बाळू पाटील यांच्या टेंभी कुरण शेत शिवारात गुरुवारी साडेबारा वाजेच्या सुमारास मोटरसायकलने जात होते. दरम्यान अचानक त्यांच्या दिशेने बिबट्या आला आणि त्याने मोटरसायकलवर झडप घालून त्यांच्यावर हल्ला केला. यात त्यांच्या छातीवर पंजा लागला. त्यांनी शर्ट घातल्यामुळे छातीला फारशी दुखापत झाली नाही आणि ते घटनास्थळावरून लगबगीने स्वतःचा जीव वाचून पळून गेले. हा हल्ला झाल्यानंतर देवाच्या कृपेने आपण व बचावलो आहोत असे त्यांनी सांगितले. दरम्यान हा बिबट्या होता की लांडगा अशी देखील चर्चा yawal शहरातून केली जात आहे. दरम्यान या भागामध्ये गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. या जखमी व्यापाऱ्यावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रथम उपचार करण्यात आले आहे.